नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत अवश्य भेट द्या.
पेठवडगावातील गेल्या सहा महिन्यांपासून हद्दपार असलेला गुन्हेगार धनाजी शंकर माने हा शुक्रवारी रात्री आईचे औषध देण्यासाठी आला असताना पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह तीन ते चार पोलिसांनी त्याच्या घरात घुसून अमानुष मारहाण केली. त्याच्यावर एकशे बेचाळीसची कारवाई करून पुन्हा त्याला घरात सोडण्यात आले. तो उपचारासाठी आज सीपीआरमध्ये दाखल झाला आहे. पोलिसांनी केलेले हे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारे ठरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या अपराध कॉलनीमध्ये धनाजी शंकर माने हा आई वडील आणि लहान मुलासह राहत होता. त्याच्यावर सहा महिन्यांपूर्वी हद्दपारचा प्रस्ताव मंजूर झाल्याने तो कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर राहत होता. कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने तो पीडित आहे. दोन महिन्यांपूर्वी त्याचे वडील मयत झाले. घरी वयस्कर आई आणि त्याचा लहान मुलगा हे दोघेच घरात राहत होते. वय झाल्याने आई आजारी असायची. आईला औषध देण्यासाठी धनाजी माने हा शुक्रवारी रात्री अकराच्या दरम्यान घरी आला होता. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्यासह अन्य तीन ते चार कर्मचाऱ्यांनी धनाजी माने यांच्या घरात घुसून काठीने काळेनिळे होईपर्यंत अमानुष मारहाण केली. त्यानंतर त्याला उचलून पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्या ठिकाणी एकशे बेचाळीसची कारवाई करून पुन्हा त्याला जिल्ह्याच्या बाहेर न सोडता घरात आणून सोडले. या मारहाणीमुळे त्याला त्रास होऊ लागल्याने आज तो सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल झाला. वडगाव पोलिसांच्या अमानुषपणामुळे परिसरातून संताप व्यक्त होत आहे. पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांची वर्तणूक दररोज वादग्रस्त ठरत आहे. त्यामुळे भविष्यात त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आंदोलन झाल्यास नवल वाटायला नको.
मी धनाजी शंकर माने. मी गेले सहा महिने झाले हद्दपार आहे आणि मला कॅन्सर आहे आणि वडील आमचं दोन महिने झाले वारले आणि आता घरची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. कोण मिळवतं नाही मी हद्दपार असल्यामुळं. आणि आई आजारी असते सतत आणि आईला गोळ्या द्यायला द्यायला आलतो मी रात्री आणि मग इथं पोलीस गाडी आली ती पोलीस गाडीतनं मला इथं घरी पकडण्यासाठी मला प्रमोद शिंदे साहेब आणि ड्रायव्हर आणि अन्य तीन लोक होते, मला काही त्यांची नावं माहीत नाहीत. आणि इथं आल्यानंतर मी फक्त त्यांना काय म्हणलं, फक्त मी लघवीसनं जाऊन येतो. आणि तिने मला एवढं बेदम मारलं, एवढं बेदम मारलं की माझं हे सगळं काळं निळं झालं आणि मला अक्षरशः उभा राहता येणं झालं, एवढी परिस्थिती बेकार आहे. आणि इथून मला पोलीस गाडीतनं पोलीस स्टेशनला नेलं, मला एकशे बेचाळीस दाखल माझ्यावर गुन्हा केला आणि तिने मला पर जिल्ह्यात म्हणजे सांगली जिल्ह्यात सोडायला पाहिजे, कोल्हापूर जिल्ह्यात मी हद्दपार आहे, तर मला तिने परत घरी झोप जा म्हणून घरी सोडलं, घरी गाडी सोडायला आलेली.
आमचं गोळ्या द्यायला तर हद्दपार आहे आणि मला गोळ्या द्यायला तर पोलिसांनी पाठलाग करून हा मारलं त्याला, हा लय लय मारलं आणि हद्दपार पोरगा आमचा हाय. आणि मालक आमचं घरात नाही, मालक वारल्यात आता फक्त दीड महिना दोन महिने वहीत आलं, दीड महिना पावणे दोन महिने, अजून दोन महिन्याचं कर्ज नाही. पोराला आमच्या वळ उठूस तर मारलं, मी आडवं गेलो पोरग्याला, पोरगा आमचं शिवा देऊ नका शिवा देऊ नका, त्याचा कॅन्सरचं त्याला ऑपरेशन झालेलं आहे. आणि पोरग्याला आमच्या नाहीत असले शिवा द्यायला आल्यात. पोरगा आणि म्हणलं आमचं आमच्या आईवरनं शिवा देऊ नका असा, तरी पण शिवा आई बहिणीवरनं दिल्या पोलिसांनी. काठी फुटून बाजूला गेली आणि शिव्या दिल्या दिल्या त्या त्यांनी. मला सकट मावशी ग बसा ग मावशी ग बसा, तुम्ही मागं सरका म्हणून मला पण शिवा द्यायला लागल्या.